नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं amolpatilvlogs या चॅनलवरती. भरपूर दिवसांनी आपण पुन्हा एकदा binjodच्या मैदानात आलो आहोत फायनलनंतर. आणि आज आल्या मैदानात आल्यानंतर आपणाला पहिलाच नंदी टन पनवेलचा, न्यू पनवेलचा तुम्ही पाहता इथे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय usatane मैदानातील आपली पहिलीच मुलाखत आहे आणि पहिलाच नंदी आहे. दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव साहिल पठाण आहे.
साहिल पठाण. आणि नंदीचं नाव कसं?
Captain 4x4.
Captain 4x4. काय सांगाल कॅप्टन 4x4 बद्दल?
काय ना, आमचा बैल आता सलग 14 मैदानाचा गुलालाचा मानकरी आहे, 14 binjodचा. परत पब्लिकनेच बोलतो, दोन्ही साईड पब्लिकला फिट आहे.
आणखी काय सांगाल, आज शर्यत जमलेले?
हो, शर्यत जमलेली आहे.
पैरा कसा, छुपा पैरा आहे की सांगू नये?
छुपा पैरा म्हणजे तो छुपा पैरा आहे, तो समोरचा पैरा आहे आणि आपला बैल छुपा आहे.
आपला तुमचा बैल छुपा आहे. नक्कीच तुम्ही पाहताय मित्रांनो. काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल, कशा प्रकारे ट्रेनिंग वगैरे आहे घरी?
नंदीची ट्रेनिंग म्हणजे काही नाही, फेरे वगैरे तेच आपलं नॉर्मल, जास्त काय त्याला हे केलेलं नाही. पहिले आम्हाला यश नव्हतं, पण सध्या आम्हाला एक 14-15 गुलाल झाले. आम्ही मोठ्या मोठ्या बऱ्याच गाड्या हे केल्यात, ठोकल्यात आणि सध्या गुलालाच आहे आमचा बैल.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय मित्रांनो, गुलालात असलेला बैल आहे. घरी खाद्यपान वगैरे कसं आहे त्याचं?
तेच आपलं Hindkesari वगैरे रतीब चुना, तेच नॉर्मल आपलं जे रतीब देतात ना तेच नॉर्मल, सगळं नॉर्मल आहे खाण्यासाठी.
नॉर्मल रतीब आहे तोच आहे. याच्या दावणीला आणखी काही नंदी आहेत आपल्याकडे?
हो, अजून 4 आदत वस्त्र आहेत आपले.
आदत वासरे आहेत. कशा प्रकारचं त्यांचं ट्रेनिंग आहे?
त्यांचं पण ते फेरे आहेत नॉर्मल, ते फेऱ्यासाठीच काढतो आम्ही सध्या, अड्ड्यात नाही त्यांना पळवलेलं नाही.
आड्यात पळवलेलं नाही. फायनलला कधी गेलाय का binjod सोडून तिकडे 3 फेऱ्यासाठी?
3 फेऱ्याला सेमीला बसलाय, फायनलला पण, म्हणजेच फायनलचा आपल्याला आयडिया नाही, पण सेमीला बसलेला आहे तो.
सेमीला बसलेला आहे. नक्की नक्कीच. काय सांगाल, कोणाच्या नावाने गाडी पळते?
जय महाकाली प्रसन्न स्वामी समर्थ माऊली ग्रुप नवीन पनवेल, स्वर्गीय गणपत शेठ.
गणपत शेठ. नक्कीच. आठवणीतलं कुठलं असं मैदान आहे का तिथे हे झालेलं आहे?
आताच काकडवाडला किती 4 दिवसापूर्वी मैदान झाला, आम्ही सलग 2 गुलाल घेतले तिथं आणि मोठ्या मोठ्या गाड्यांना आम्ही पराजित केलं.
नक्की नक्कीच दादा. आणखी काय सांगाल, शर्यत क्षेत्र म्हटलं की भरपूर काही गोष्टी येतात, काय सांगाल या क्षेत्राबद्दल, काय सांगाल आपला अनुभव?
क्षेत्र काय, क्षेत्र चांगलं आहे. आम्ही नौखे, आम्ही असंच घुसलो या क्षेत्रात आणि आवड झाली आणि आता तेच आवडते आम्हाला.
किती वर्ष झाली हा नाद आहे?
आम्हाला वर्षच झालंय.
वर्ष झाले, नवीनच नाद आहे हा.
हा, हो, नवीनच नाद.
नंदी किती वर्ष झाला आपल्या दावणीला आहे?
नंदी आता 1.5-2 वर्ष झाली आपल्या जाऊन.
1.5-2 वर्ष झाली. नक्की नक्कीच तुम्ही पाहताय,
फक्त पावसाळी आपल्याकडे नंदी नसतो, घाटावर असतो.
नक्कीच तुम्ही पाहताय, नवीनच आहे, वर्ष झालेलं आहे. दादा काय सांगाल, आता नवीनच जॉईन झालेला आहात शर्यत क्षेत्रामध्ये, एक सुट्टी मेकर किंवा ड्रायव्हर वगैरे असतं?
सुट्टी मेकर आमचा तिथं आतमध्ये बसलेला आहे आणि ड्रायव्हर आमचा आतमध्ये बसलेला असतो आणि ड्रायव्हर आमचा आपला याला कोनगाव भिवंडीला मैदान झालेला खासदार केसरीचा, तेव्हा जो 1 नंबर केलेला तो हरीश दादा आमचा, तोच भक्कम ड्रायव्हर आणि कंटिन्यू आम्ही त्यालाच गाडीवर बसवतो.
नक्की नक्कीच. ओके, नक्कीच त्यालाच गाडीवरती बसवतात. नक्कीच तुम्ही पाहताय, नवीनच एंट्री केलेली शर्यत क्षेत्रामध्ये 14 गुलाल दिलेला नंदी आहे. अपेक्षा तुमच्या पूर्ण केल्या सगळ्या?
अपेक्षा आमच्या जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या सगळ्या पूर्ण केल्या.
नक्कीच. आणखी काय अपेक्षा असेल का, असं कोणतं मैदान वगैरे?
आमच्या अपेक्षा असं असं काही नाही, आम्हाला फक्त 3 फेऱ्याला एकदा तरी आम्हाला एक नंबर करायचा आहे.
3 फेऱ्यासाठी हे करायचं आहे.
इकडच्या अपेक्षा पूर्ण आल्या, पण 3 फेऱ्याला जेव्हा घाटावर जाईल तेव्हा आमच्या बैलांनी एक नंबर करावं एवढीच इच्छा आहे.
नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या मुलाखतीबद्दल. Thank you.
धन्यवाद.